आणि आज समजा आजकालचे जे मुलं आहे, जे कॉलेजचे मुलं आहे किंवा आता जे लग्न करणार आहे किंवा, तर मग त्यांचं असं झालं की हे पाहिजे, ते पाहिजे किंवा, तर तुम्हाला काय, तुम्ही त्यांना काय सल्ला द्याल की आत्ता तुम्ही काय म्हणजे काय कशाचा विचार करायला पाहिजे किंवा कोणत्या अपेक्षा ठेवायला पाहिजे?
बघा, सल्ला आपण काही दिला, शेवटी करतात त्याच्या मनाने. का सल्ला घेणे कोणालाही आवडत नाही.
हां, ते पण आहे.
पहिली गोष्ट सांगतो.
हां हां
म्हणून मी सल्ला देणे बंद केला आहे सच.
अच्छा अच्छा
इन जनरल मी सांगेल की आजकालच्या कोणी पण, मुलांनी काय, स्त्रियांनी काय, सगळ्यांनी आहे ना, संतोष हा जीवनात पाहिजे. पहिली संतोष, सॅटिस्फॅक्शन, समाधान, संतोष, समाधान म्हणा, बरोबर आहे.
म्हणजे सुखी, समाधानी.
माझ्या मराठी थोडं पूर आहे.
हां, ठीक आहे, ठीक आहे, असू दे.
तर ते समाधान पाहिजे, सॅटिस्फॅक्शन पाहिजे, तर आयुष्य शांततेने जगता येईल.
अच्छा अच्छा
दुसऱ्याच्या मागे पडलो ना तर काही सांगता येत नाही.
अच्छा अच्छा
आमच्या ते गुजरातीमध्ये म्हण आहे, લાંબા સાથે ટૂંકો જાય, मग लंबू સાથે तो मरे नाही तो मांदो થાય.
हां हां
मग त्याच्या दुसऱ्यांच्या बघून आपण ते करायचं नाही.
हां हां करायचं नाही.
का त्याच्यासारखं करायला गेलो ना तर आपण खतम होऊ.
हां. अच्छा अच्छा. आणि तुम्ही गुजराती आहात?
मी गुजराती.
वा वा.